महोदय, ही लक्षवेधी जी आहे ही लक्ष त्र्याण्णवची सूचना जी आहे हे विरार अलिबाग कॉरिडॉर.
सूचना. नाही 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 अनुक्रमांक नंबर. ओके, मांडू दे, मागच्या पुढे पुढच्या मागे होईल. चला बोला बोला परब साहेब बोला आता.
नाही, माझं काय, मी नंतर बोलीन, माझा काय प्रॉब्लेम नाही. हा
तुमची एवढी ही पाहून मीच सांगितलं की तुम्हीच बोला.
अच्छा, धन्यवाद. असंच प्रेम पुढच्या अधिवेशनात पण ठेवा. विरार अलिबाग कॉरिडॉरचा हा विषय आहे, ॲक्विझेशनचा विषय आहे आणि इथे माझ्याकडे ज्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, कारण आपण जो काय निधी मागितलेला आहे हा निधी साधारण दोन हजार आठशे ब्याण्णव कोटी आपण मागितलेले आहेत, त्याच्यापैकी पाचशे कोटी आपल्याला आपल्याकडे आले पण आहेत. आमची एकच इच्छा आहे आणि अपेक्षा या माध्यमातून की ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला जमिनी दिलेल्या आहेत, आता झालंय काय की तिथे दोन तीन जे मोठे प्रस्थापित बिल्डर ज्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या कवडी मोलाने, त्यांना ते पैसे दिले, पण त्या बिल्डर लोकांचे पैसे त्या बिल्डर लोकांचे पैसे प्राधान्याने दिले गेले आणि जे शेतकरी आहेत, जे छोटे छोटे शेतकरी आहेत, कारण मी आता काय किमान दादांची खुर्ची तर लवकर सोडा. <laughs> तर आमची फक्त आपल्याकडे एवढीच मागणी आहे की ज्या गरीब शेतकऱ्यांनी आपल्याकडे अर्ज केले आहेत, ज्यांनी आपल्याला जमिनी दिल्या आहेत, जे प्राधान्याने पैसे आलेले आहेत, बिल्डर लोकांचे पैसे नंतर दिले तरी चालतील, परंतु ज्या गरीब शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत ते पैसे आपण किती दिवसात देणार? कारण आपल्याकडे पैसे आहेत, अजूनही त्याच्यातले पैसे बाकी उरलेले आहेत, फक्त बिल्डर लोकांचे प्राधान्याने मिळत आहेत, गरीब शेतकऱ्यांचे मिळत नाही आहेत.
सत्त्याण्णवचे पण सूचना आहे. मग हे बघा, लक्षवेधी वरून टेबल आणि सत्त्याण्णव.
तर ह्या गरीब शेतकरी लोकांचे प्राधान्याने पैसे मिळावेत अशी या त्र्याण्णवच्या सूचनेच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतोय.